गडकरीसाठी एकदा टाळ्या वाजवा. जो अच्छा है उसके लिए अच्छा बोलना चाहिए. कामाचा माणूस आहे. गडकरी पंतप्रधान झाले असते तर रोजीरोटीचा प्रश्न मिटला असता आणि मोदीजी पंतप्रधान झाले, मंदिर मस्जिदीचा प्रश्न मिटला. तो में फरक आहे इतना. काय संबंध आहे त्याचा? म्हणून सर्व मीडियावर अवलंबून राहू नका. मीडिया तुम्हाला कुठं घेऊन चालला तुम्हाला माहीत नाही. तुम्हाला खड्ड्यात घेऊन जाणार आहे. राहिली महागाई संपली काय देशातली? मोदीजीनं गॅस वाटप केला, माहिती आहे का तुम्हाला? काय वाटप केलं? सिलेंडर वाटप केलं. गॅस कुठे केला? काय दिलं? किती मध्ये दिलं? हा हा 100 रुपये सिलेंडर दिलं का नाही दिलं? तेव्हा गॅस किती होता महाग? 400 रुपयाला भेटायचा. पाय मागे मत आहे. त्या अदानी अंबानीने जिओ दिला. जिओ काय दिला होता? फुकट दिला का? गिराईक तयार करून घेतलं. म्हणजे केवढी अक्कल आहे. तुम्ही किती भयाळ आहे पहा, लक्षात घ्या. आम्ही किती भयाळ भयाळ आहे, मॅट आहोत. मी असं त्याच्यात काही हरकत नाही. आता जिओ वाटला आणि बिलाचा सपाटा सुरू केला. वसूल झाले ना पैसे मोबाईलचे? झाले वसूल. मोदीजीने वाटलं, अगर धीरूभाई अंबानी ऐसा कर सकता तो मैं क्यों नहीं कर सकता? त्याने मोबाईलची योजना काढली अदानी अंबानी ना आणि यानं गॅस सिलेंडरची योजना काढली. सिलेंडर 95 रुपयात आणि गॅस 1000 रुपयात घेत बसा टोले. आता कोणीच चालू नाही. मार पेट्रोल पंपावर एका इकडून मोदीजीचा फोटो आणि दुसऱ्या इकडून काय होता? फुकणारी बाई त्या चुलीत नळी फुकणारी. आणि ते असं गाजवलं, पुऱ्या Maharashtra, पुऱ्या देशात बोर्ड लावले मोदीजीना. आता चुलीवर नाही, गॅसवर. अब आग बंदी हो जाएगी भाई और बहनों, अब आग चलेगी 100 साल तक. गेला चुना लावून गॅस 1000 रुपयाचा करून टाकला. घेत बसा थोडं. आता बाया महिला आमच्याकडे येते, हे 1000 रुपये आणावं कुठून? म्हटलं मागा मोदीजीले. एक तर जुने पैसे खतम करून टाकले आणि नवीन नोटा घेऊन आला असता. भाई और बहनों, हा हा हा, झालं खतम. आता बहीण नाही, भाई नाही, एकटे मोदीजीच दिसते बाबा. कोणता मंत्री आहे देशात पताच चालत नाही. एक गडकरी दिसते फक्त. गडकरीसाठी एकदा टाळ्या वाजवा. जो अच्छा है उसके लिए अच्छा बोलना चाहिए. कामाचा माणूस आहे. गडकरी पंतप्रधान झाले असते तर रोजीरोटीचा प्रश्न मिटला असता आणि मोदीजी पंतप्रधान झाले, मंदिर मस्जिदीचा प्रश्न मिटला. तो में फरक आहे इतना. म्हणून या सगळ्या याच्यासाठी जो जे चांगलं असेल ते ते आपण पाहिलं पाहिजे, त्याच्यासाठी धावून आलं पाहिजे.